नेहमीप्रमाणे माथेरान वाहनतळ येथील पार्किंगचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. दरम्यान वाहन पार्किंग फुल झाल्याने विकेंडला माथेरानला आज घाटात पार्किंगपासून अडीच किलोमीटर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. यामुळे काही काळ येथील वाहतूक व्यवस्था खोळंबून पर्यटकांना चांगलाच मनस्ताप भोगावा लागला आहे. पोलिसांनी अथक प्रयत्नानंतर काही तासात ही वाहतूक कोंडी सोडवून पर्यटकांना दिलासा दिला. मात्र वाहतूक कोंडीत अडकलेल्या पर्यटकांनी वाहनातून उतरून पायी चालणे पसंत केले. एकतीस डिसेंबर जवळ आल्याने आज शनिवारी सकाळपासून पर्यटकांचा लोंढा माथेरानच्या दिशेने वळलेला दिसला. जागतिक दर्जाचे थंड हवेचे ठिकाण म्हणून माथेरानची ओळख आहे. शनिवार व रविवारी विकेंडला माथेरानला येणाऱ्या पर्यटकांची संख्या फार मोठ्या प्रमाणात असते. अशातच दोन हजार चोवीस या सरत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि येणाऱ्या दोन हजार पंचवीस वर्षाच्या स्वागतासाठी आज माथेरानला पर्यटक मौज मजा करण्यासाठी आले होते. छोटे हिल स्टेशन म्हणून आणि मुंबई, पुणे या शहराच्या हाकेच्या अंतरावर असलेले हे ठिकाण म्हणून सर्वाधिक पसंती पर्यटक माथेरानला देतात. परंतु माथेरान फिरण्यासाठी येणाऱ्या पर्यटकांना गेली कित्येक वर्षे वाहन पार्किंगच्या समस्येला तोंड द्यावे लागत आहे. येथील अपुरी वाहन पार्किंग व्यवस्था येणाऱ्या पर्यटकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. त्यातच आज अठ्ठावीस डिसेंबर शनिवार विकेंड असल्याने एकतीस डिसेंबर वर्षाचा शेवट एन्जॉय करण्यासाठी पर्यटकांचा लोंढा माथेरान दिशेने वळला होता. आज माथेरान दस्तुरी नाका येथील वाहन पार्किंग सेवा नियोजनाअभावी लवकरच फुल झाल्याने येणाऱ्या पर्यटकांची वाहने नेहमीप्रमाणे दस्तुरी वाहनतळ येथून ते गारबटकडे जाणाऱ्या रस्त्यावर म्हणजेच साधारण अडीच ते तीन किलोमीटर वाहनांच्या रांगा घाटात दिसत होत्या. घाटात झालेली वाहनांची ही गर्दी दोन्ही दिशेने जाणाऱ्या वाहनांना अडचण ठरत होती. त्यामुळे तासनतास पर्यटकांना आपल्या वाहनात अडकून पडावे लागले. काही पर्यटकांनी वाहनातून उतरून माथेरान गाठले तर काही तासानंतर वाहतूक कोंडी सुटल्यानंतर माथेरान दस्तुरी नाका येथे पोहोचले होते. यावेळी नेरळ पोलीस व माथेरान पोलीस यांनी आपली कामगिरी चोख बजावली. मात्र नेहमीचाच बनलेला वाहतूक पार्किंग व्यवस्थेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. नेरळ माथेरान सेवा देणाऱ्या चालकांना देखील या गर्दीचा सामना करावा लागला. त्यामुळे माथेरान दस्तुरी नाका येथील वाहनतळाची जागा वाढवण्याचे प्रशासनाने नियोजन केले पाहिजे, ही मागणी पुन्हा एकदा पुढे आली आहे. Janoday करिता गणेश पवार, कर्जत.